नमस्कार, Cook With Vandana Datir रेसिपीमध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण तांदळाची खीर तयार करणार आहोत, तीही अगदी दोनच साहित्यामध्ये आणि झटपट कुकरमध्ये क्रीमी अशी तांदळाची खीर कशी तयार करायची ते आपण आज बघूया. बघू शकता किती क्रीमी आणि अगदी मलाईदार झालेली आहे आणि तीही खूप कमी साहित्यामध्ये झटपट होते. रेसिपी आवडली असेल तर चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग आता आपण पुढच्या रेसिपीला साहित्य आणि कृतीला सुरुवात करूया.
करायची आहे आपल्याला तांदळाची खीर, तर त्यासाठी आपण इथे एक वाटी हा बासमती तुकडा तांदूळ घेतलेला आहे. हे बघा, असा पद्धतीचा ह्याला खूप चांगला स्वाद असतो, त्यामुळे आपली खीर अगदी टेस्टी व स्वादिष्ट होते. चला तर मग आपण खिरीची तयारी करूया. सर्वप्रथम हे तांदूळ मी कुकरमध्ये घेऊन एक तीन पाण्याने चांगले धुवून घेत आहे. आता तांदूळ धुवून घेतलेला आहे. आता हा तांदूळ परतून घ्यायचा आहे तुपावरती, म्हणजे ह्याची खीर खूप चांगली लागते. आता यामध्ये घालायचं आहे साजूक तूप एक चमचा आणि चांगले एक दोन तीन मिनिटं हे तांदूळ परतून घ्यायचे आहेत. म्हणजे याची खीर आपल्याला स्वादिष्ट लागते. आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. हे बघा, वास पण खूप छान येतोय. हे तांदूळ असे चांगले परतून घ्यायचे आहेत आणि पांढरी शुभ्र अशी ही खीर आपली तयार होणार आहे. यात आपण आता पाणी घालायचं आहे आणि शिजून घ्यायचं आहे. झटपट तयार होणारी आहे. आता यामध्ये मी पाणी घातलेलं आहे एक ग्लास, म्हणजे दोन वाट्या पाणी, आणि त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि एक तीन शिट्ट्या आपण ह्याच्या करून घ्यायच्या आहे. अगदी थोडंसं पाणी जास्त घातलेलं आहे म्हणजे आपली खीर मऊसूत होते आणि झाकण लावून तीन शिट्ट्या करून घेत आहे. महत्त्वाची टीप म्हणजे खिरीसाठी बासमती तांदूळ वापरावा. तीन शिट्ट्या झालेल्या आहेत. भात आपला शिजून झालेला आहे, बाजूला ठेवूयात. आणि कढईमध्ये आपण हे दूध घ्यायचं आहे. एकाच कढईमध्ये आपण मुख्य म्हणजे महत्त्वाचे टीप सर्व पदार्थ तयार केलेले आहेत, त्यामुळे अजिबात भांड्यांचा पसारा होत नाही व जास्त मेहनत पण लागत नाही. आता यामध्ये आपण घालून घ्यायचं आहे दूध.
अर्धा लिटर साधारण दूध घेतलेलं आहे. आता दूध चांगलं उकळू द्यायचं आहे आणि हलवत राहायचं आहे, म्हणजे खाली लागणार नाही. एक पाच ते दहा मिनिटं दूध आपण चांगलं उकळून घेऊया. दुधाला चांगली उकळी आलेली आहे. आता यामध्ये घालून घ्यायची आहे साखर. तुमच्या आवडीनुसार तुम्ही साखर घालू शकता. दोन चमचे साखर घातलेली आहे. हलवून घ्यायचं आहे. मध्ये पाव चमचा मी सुंठ पावडर घालत आहे, पाव चमचा विलायची पावडर. पुन्हा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. एक दोन तीन मिनिटं चांगलं उकळून घ्यायचं आहे. हे बघा भातही शिजलेला आहे. हे बघा मऊसूद भात शिजलेला आहे. तर आता आपण तो दोन चमचेही मोठे भरून घालून घ्यायचे. खूप सोप्या पद्धतीने ही खीर तयार होते आणि झटपट होते. हे सर्व असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक चार पाच मिनिटं पुन्हा एकदा उकळी करून घ्यायची आहे. आहे की नाही झटपट तयार होणारी खीर ही नक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. तयार झाली ही आपली तांदळाची खीर, तेही कमी साहित्यात आणि पटकन. आता बघू शकता तुम्ही, हे बघा एकदम क्रीमी आणि वास पण खूप छान येतोय. एक तीन चार मिनिटं अजून आपण ही उकळून घेऊया. आणि इथे बासमती तुकडा वाप तांदूळ वापरल्यामुळे ह्याची चव आणि वास आणि रंग खूप मस्त सुरेख येतो. आणि हे बघा खिरीचं टेक्स्चरही किती छान आलेलं आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा व आपल्या मित्रमैत्रिणींना व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तयार झाली ही आपली तांदळाची खीर इन्स्टंट आणि झटपट.
कशी वाटली रेसिपी कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि हे बघा, आता दहा पंधरा मिनिटं झालेले आहेत, खिरीला छान उकळी आलेली आहे. आता आपण काढून घेऊया. यामध्ये तुम्ही ड्रायफ्रूटसुद्धा घालू शकता. तयार झाली ही आपली इन्स्टंट झटपट अशी. तर यावर घालायचं आहे एक चमचा साजूक तूप. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा.